आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि सौख्य हवं असेल तर बघा भगवान विष्णूंची सेवा करणं अतिशय असं अत्यावश्यक आहे. आणि बघा mohini ekadashi ही एक अशी तिथी आहे, म्हणजे ही एक अशी दिव्य तिथी आहे जिथे भगवान विष्णू स्वतः मोहिनी रूपामध्ये प्रकट झाले होते. तर बघा हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपण जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तर त्यावेळेस जेव्हा देवता आणि राक्षस यांच्यामध्ये अमृतावरून म्हणजे समुद्रमंथनामधून जे काही अमृत मिळालं होतं आणि त्यावरून देवता आणि राक्षस यांच्यामध्ये जेव्हा वादविवाद निर्माण झाला होता आणि राक्षस हे अमृत घेऊन पळून गेले होते, तर बघा त्यावेळेस भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण करून ते अमृत देवतांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी मोहिनी अवतार हा धारण केला होता. आणि तीच दिव्य तिथी म्हणजेच mohini ekadashi. बघा तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की मोहिनी एकादशीचे काय महत्त्व आहे, त्याचबरोबर प्रभावी काही पूजाविधी, या दिवशी आपण असे काही खास उपाय केल्याने जे की तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि मानसिक शांती, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे तुम्हाला मिळणार आहे. वैकुंठ महापुराणामध्ये असं सांगितलं गेलं आहे की बघा मोहिनी एकादशीचे व्रत केल्याने जे आपले पूर्वजांचे जे काही पितृऋण आहेत, म्हणजे जे काही आपल्यावर पितृंचे काही जे काही ऋण आहेत किंवा पितृदोष आहे, अशा सर्व पापांपासून आपली मुक्ती मिळत असते. म्हणजेच या दिवशी आपण जर भगवान विष्णूंची सेवा केली तर बघा पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने जन्मजन्मीचे जे काही तुमचे पाप आहे, दोष आहे, तर ते नष्ट होतात. मोहिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करा. शक्यतो बघा या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालण्याचा नक्की प्रयत्न करा, पण नसेल तर फक्त काळा रंग सोडून तुम्ही इतर रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. त्यानंतर बघा घरातली जी काही तुमची देवपूजा आहे किंवा संपूर्ण देवघर हे स्वच्छ करून त्यानंतर तुम्ही नित्य तुमची देवपूजा करून त्यांना ताजी ताजी चांगली पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही या दिवशी देवांना समर्पित ही करायचे आहेत, म्हणजे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा भगवान विष्णूंना या दिवशी तुम्ही तुळशीपत्र अवश्य तुम्ही अर्पण करायचं आहे. तर बघा त्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की बघा भगवान विष्णू म्हटलं की त्यांना पिवळा रंग हा अतिशय असा प्रिय आहे. तर जसं की आपण जेव्हा भगवान विष्णूंना काही नैवेद्य अर्पण करतो, जसं की बघा या दिवशी तुम्ही केळी अवश्य तुम्ही दान करायचे आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना सुद्धा नैवेद्य म्हणून केळी तुम्ही या दिवशी जरूर अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, सध्या आंब्याचं सुद्धा सीझन चालू आहे, तर तुम्ही नैवेद्य म्हणून आंबासुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे फळे ज्यावेळेस अवेलेबल नसतात तर बघा घरात अगदी साखरसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. फक्त तुम्हा तुम्ही जो काही नैवेद्य तुम्ही अर्पण करणार आहात त्यावर तुम्हाला एक तरी तुळशी पान हे जरूर ठेवायचं आहे. बघा, तुळशीपत्र हे अर्पण केल्याशिवाय भगवान विष्णूंची सेवा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर बघा, तुम्ही जेव्हा पण एकादशीचा उपवास करता अथवा तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा तरी जप करायला अजिबात विसरू नका. आणि बघा, ज्यांना इच्छा आहे की आपण या दिवशी उपवास करू शकतो तर त्यांनी दिवसभर उपवास ठेवा किंवा तुम्ही हलकासा म्हणजे एकदम निरंकार उपवास न करता फलाहारसुद्धा घेऊ शकता. आणि संध्याकाळी तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सह त्यांची म्हणजे आरती करायची आहे. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, आपण आता जाणून घेऊयात की काही जे काही खास उपाय आहेत की या दिवशी केल्याने जीवनामध्ये सकारात्मक बदल हे घडून येतात. तर बघा, सगळ्यात पहिलं धनप्राप्तीसाठी तुम्हाला इथे एक पिवळ्या, जर तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी आलेली आहे म्हणजे जो काही पैसा आलेला आहे, धन आहे, तर ते अखंड असं टिकून राहावं म्हणजे त्याचं लक्ष्मीचं स्थायी वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावं, तर एक एक तुम्हाला पिवळा कपडा घ्यायचा आहे. तर त्या कपड्यामध्ये तुम्हाला पाच तुळशीची पानं घ्या, त्याला थोडंसं हळदी कुंकू वाहा आणि त्यामध्ये एक रुपयाचं एक नवीन नाणं म्हणजे जे काही ज्या पैशाला की असं खराब झालेलं नाही असा चांगला एक नवीन नाणं घ्या आणि ते गुंडाळून तुमच्या जिथे तुम्ही तुमचं म्हणजे सोनं न सोनं चांदी पैसा जिथे ठेवता म्हणजेच तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही हे ठेवून द्यायचं आहे. तर बघा, हा धनप्राप्तीसाठी अतिशय असा उपयुक्त असा उपाय आहे, तर तुम्ही या दिवशी तो जरूर करू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा हा मंत्र जप म्हणून त्यानंतर तुम्ही म्हणजे त्या पाण्यामध्ये आधी तुळशी पान टाकून त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तुम्ही ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्या. असं केल्याने बघा, तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होऊन तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. तसेच बघा, या दिवशी तुम्ही जेव्हा फरशी पुस पुसणार आहात, म्हणजे आता गुरुवार आहे तर आपल्याला ह्या दिवशी फरशी पुसायची नाही, मात्र तुम्ही काय करायचे की ह्या दिवशी थोडीशी कोरडी हळद जी काही घ्यायची थोडीशी आणि ती तुमच्या घराच्या चहू बाजूनी थोडी थोडी अशी तुम्हाला ती भुरळायची आहे, म्हणजे जास्त नाही पण थोडी थोडी तुम्ही अशी शिंपडायची आहे. तर याने सुद्धा घरातील नकारात्मकता ही दूर होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण हे होतं. त्यानंतर बघा आपण सुख आणि सौख्यासाठी म्हणजे आपल्याला सुखाची प्राप्ती व्हावी यासाठी आपण या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला फळं तुम्ही अवश्य दान करा. बघा आता जेव्हा तुम्ही फळं दान करताय तर तेव्हा पिवळ्या रंगाचा त्यामध्ये जरूर वापर करा. बघा या दिवशी तुम्ही न चुकता केळी तुम्ही अवश्य तुम्ही दान करायचे आहे. त्यानंतर बघा सध्या आंब्याचं सीझन आहे तर एखाद्या गरजू व्यक्तीला जे कोणी आंबा विकत घेऊन खाऊ शकत नाही अशा व्यक्तीला तुम्ही आंब्याचं दान हे जरूर करू शकता, केळीचं दान करू शकता. त्यानंतर बघा जर तुमची परिस्थिती म्हणजे आर्थिक परिस्थिती जर मजबूत असेल तर बघा एखाद्या खूप असे लोक आपण बघतो की त्यांना अंग झाकण्यासाठी वस्त्रसुद्धा मिळत नाही किंवा खूप गरजू आहेत आणि त्यांना कपड्याची कपडे घेण्याची सुद्धा त्यांची परिस्थिती नाही, अशा लोकांना तुम्ही तुमची जर आर्थिक परिस्थिती मजबूत असेल तर या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र अवश्य दान करा. आणि बघा त्यानंतर तुमच्या तुमच्या जीवनामध्ये जो काही सकारात्मक बदल घडत राहील तर ते तुम्ही अनुभवाल. म्हणजे हा खूप अतिशय असा प्रभावी उपाय आहे, तर तो नक्की करा. त्यामुळे बघा आपल्या आपला जो काही पुण्याचा बँक बॅलन्स आहे तो तो वाढतो, त्याने अपार पुण्य मिळते आणि जीवनामध्ये आपल्या सुख समृद्धी येत असते. त्यानंतरचा बघा आणखीन एक उपाय म्हणजे आपल्याला संध्याकाळी घरात तुम्हाला तिळाच्या तेलाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा तुम्ही घरात देवघरामध्ये सुद्धा लावू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर बघा भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा तिळाचा दिवा हा लावायचा आहे. आणि बघा जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपल्या देवघरामध्येच तुम्ही हा दिवा लावून त्यानंतर श्री विष्णू सहस्रनाम हे तुम्हाला या दिवशी जरूर म्हणायचं आहे. तर बघा ही अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे भगवान विष्णूंची. तर बघा जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची मनापासून सेवा करताना तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जी काही तुमची आर्थिक परिस्थिती आहे तर ती सुधारण्यास मदत होते. तसेच बघा भगवान विष्णूंची कृपा ही तुमच्यावर सदैव राहत असते आणि ज्या व्यक्तीवर भगवान विष्णूंची कृपा राहते तर बघा कधीच दुसऱ्यासमोर कधी हात पसरायची वेळ अशा व्यक्तीवर तरी येत नाही. तर त्यामुळे बघा भगवान विष्णूंना समर्पित असणारी मोहिनी एकादशीचा उपवास हा जरूर करा. तसेच मी जे काही तुम्हाला उपाय सांगितले तर त्यापैकी जे तुम्हाला शक्य होतील ते सुद्धा तुम्ही उपाय नक्की करा.
mohini ekadashi ही हे केवळ एक व्रत नाही तर बघा आत्मशुद्धीचा एक सुंदर असा मार्ग आहे आणि भगवान विष्णूंच्या कृपेने तुमचे संपूर्ण जीवन प्रेमाने आनंदाने हे भरून जावो. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी समाधान हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भरभरून मिळो हीच भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते. तर मंडळी, जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर बघा व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.